इतिहासामध्ये पहिल्यांदाच एक भारतीय आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर म्हणजे ISS वर जाणार आहे. 11 जून 2025 रोजी फ्लोरिडाच्या केनेडी स्पेस सेंटरवरून axiom4mission launch केलं जात आहे आणि या मिशनचे पायलट आपली भारतीय व्यक्ती असणार आहे, ज्यांचं नाव आहे शुभांशू शुक्ला. शुभांशू शुक्ला हे आणखी 3 अंतराळवीरांसह 14 दिवस इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये मुक्काम करणार आहेत. महत्वाचं म्हणजे ISS मध्ये जाणारे ते पहिले भारतीय तर अंतराळात जाणारे दुसरे भारतीय व्यक्ती ठरणार आहेत. यापूर्वी 1984 मध्ये राकेश शर्मा हे अंतराळात जाणारे पहिले भारतीय व्यक्ती ठरले होते. महत्वाचं म्हणजे शुभांशू हे अंतराळात जाताना भारतीय जेवण सुद्धा सोबत नेणार आहेत. ते नेमकं कोणतं आणि काय पदार्थ अंतराळात नेले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शुभांशू हे भारतीय वायुसेनेत कॉम्बॅट व टेस्ट पायलट आहेत. त्यांना अंतराळात 10 जून रोजी उड्डाण घ्यायचं होतं, मात्र वातावरणातील बदलांमुळे ते आता 10 ऐवजी 11 जून रोजी अंतराळात उड्डाण घेतील. भारतीय वेळेनुसार ते संध्याकाळी 5:30 वाजता केनेडी स्पेस सेंटरमधून अंतराळासाठी रवाना होणार आहेत. या अंतराळ मोहिमेला axiom4 हे नाव देण्यात आलं. तसंच या मिशनला आकाशगंगा असं देखील म्हटलं जात आहे. केनेडी स्पेस सेंटरमधून स्पेसएक्सच्या क्रू ड्रॅगन C213 या यानातून शुभांशू यांच्यासह त्यांचे 3 साथीदार अंतराळात रवाना होणार आहेत. भारत सरकारने या मोहिमेसाठी 550 कोटी रुपये खर्च केले. शुभांशू शुक्ला यांच्यासोबत अंतराळात जाणाऱ्या अन्य 3 साथीदारांपैकी एक अमेरिकेचे कमांडर दुसरे पोलंडचे स्लावोश उजनान्स्की आहेत, तर तिसरे आहेत हंगरीचे टिबोर कापू.
पेगी व्हिटसन,
शुभांशू शुक्ला यांचा जन्म 10 ऑक्टोबर 1985 रोजी उत्तर प्रदेशातील लखनौमध्ये झाला. त्यांनी सिटी मॉन्टेसरी शाळेच्या अलीगंज शाखेमध्ये शिक्षण घेतलं. यानंतर वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी NDA साठी त्यांची निवड झाली. 2016 साली ते भारतीय वायुसेनेत दाखल झाले. ते भारतीय वायुसेनेचे कुशल पायलट आहेत. शुभांशू यांनी IAS व्हावं अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती, मात्र त्यांनी वायुसेनेचा मार्ग निवडला. शुभांशू यांना Sukhoi, MiG-21, MiG-29, Jaguar, Dornier आणि AN-32 सारख्या विमानांवर 2000 तासांहून अधिक उड्डाण केल्याचा अनुभव आहे. शुभांशू शुक्ला यांची 2019 मध्ये गगनयान मिशनसाठी निवड करण्यात आली होती. या मिशनसाठी झालेल्या करारानुसार त्यांना 2021 मध्ये रशियातील मॉस्को येथील गागरिन कॉस्मोनॉट ट्रेनिंग सेंटरमध्ये प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आलं. तेथे त्यांना झिरो ग्रॅव्हिटी, स्पेसक्राफ्ट ऑपरेशन आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये वापरल्या जाणाऱ्या प्रोटोकॉल्स या सगळ्याचं सखोल प्रशिक्षण देण्यात आलंय. या प्रशिक्षणानंतर त्यांचं प्रशिक्षण इस्रोच्या बंगळुरू इथल्या ट्रेनिंग सेंटरमध्ये सुरू राहिलं. 2024 मध्ये शुभांशू यांची axiom4 मिशनसाठी पायलट म्हणून निवड करण्यात आली.
हे मिशन सुरुवातीला 29 मे 2025 रोजी लॉन्च होणार होतं, परंतु काही कारणास्तव ते पुढे ढकलण्यात आलं. यानंतर 8 जून रोजी लॉन्चिंगची नवी तारीख जाहीर करण्यात आली, पण खराब हवामान आणि अंतराळ यानाच्या तयारीमधल्या विलंबामुळे लॉन्चिंगची जी तारीख आहे पुन्हा 10 जून करण्यात आली. मात्र आता एकदा पुन्हा हवामान खराब झाल्यामुळे हे उड्डाण 11 जून 2025 वर ढकलण्यात आलं. आता आपण आपल्या व्हिडिओच्या मूळ मुद्द्याकडे येऊया. इतिहासात पहिल्यांदाच एक भारतीय आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणार आहे. ही यात्रा खास बनवण्यासाठी इस्रोनं ISSच्या स्टँडर्ड फूड मेन्यू पासून थोडंसं वेगळं जाऊन घरगुती चव असलेलं खास जेवण तयार केलंय. अंतराळात शुभांशूचा मेन्यू कसं असेल, ते कोणतं खास जेवण घेऊन जातात आणि अजून काय काय त्यांच्यासोबत असेल, या मिशनची वैशिष्ट्य काय आहेत? तर या मिशनमध्ये शुभांशू यांच्या मेन्यूमध्ये आमरस, मुगडाळ, गाजर हलवा आणि तांदळाच्या विशेष डिशेसचा समावेश आहे. भारतीय जेवण थोडंसं जास्त मसालेदार असतं आणि त्यामुळे सुरुवातीला शुभांशूला हे अंतराळात नेण्याची परवानगी नव्हती, पण शेवटी काही डिशेससाठी परवानगी मिळाली आहे असं माध्यमांशी बोलताना सुची शुक्ला यांनी म्हटलंय. आता तुम्ही म्हणाल की हे जे अन्न आहे हे वर अंतराळात टिकवणार कसं? तर आंतरराष्ट्रीय मिशनसाठी नासाची spacefood system laboratory गोठवलेलं आणि कोरडं अन्न तयार करते. तसंच त्यांना आवडणाऱ्या ज्या कुकीज असतात किंवा कॅन्डीज असतात त्या सुद्धा अंतराळात नेल्या जातात, पण यात अजूनपर्यंत भारतीय चव मिसिंग होती. हे लक्षात घेऊन अनेक वर्षांच्या संशोधनानंतर इस्रो आणि DRDO म्हणजेच defence research and development organisation यांनी अंतराळात खाण्यासाठी योग्य भारतीय अन्न तयार केलंय. हे अन्न खास डब्यांमध्ये पॅक केलं जातं आणि अंतराळात खाण्यापूर्वी त्यात पाणी घालून ते खाण्यासाठी तयार होतं. या खास अन्नासोबतच शुभांशू या मिशनवर एक सॉफ्ट टॉय ही घेऊन जाणार आहेत. हा एक हंस आहे ज्याचं नाव जॉय असं ठेवलंय. axiom4 साठी हा झिरो ग्रॅव्हिटी इंडिकेटर म्हणून वापरला जाणार आहे, म्हणजे गुरुत्वाकर्षण शून्य झाल्याचं संकेतक. हंस हा सरस्वती देवीचं सुद्धा वाहन मानला जातो आणि तो मला जमिनीशी जोडून ठेवण्याची प्रेरणा देतो असं प्रेस कॉन्फरन्समध्ये शुभांशू यांनी म्हटलंय. शुभांशूंच्या बहिणीच्या म्हणण्यानुसार ते आपल्या कुटुंबाचा फोटो देखील अंतराळात घेऊन जाणार आहेत. मात्र मिशन पूर्वी त्यांना त्यांच्या वैयक्तिक वस्तूंविषयी अधिक माहिती देण्याची परवानगी नाही. आंतरराष्ट्रीय मिशनमध्ये भारतीयांचा सहभाग आणि त्यातही भारतीय परंपरा, चव आणि भावनिक नातं यांचा मिलाफ ही एक अभिमानास्पद गोष्ट आहे. Kharay Ki Nahi? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.